नमस्कार मंडळी, तर आज मी आलेले आहे Trimurti Collectionवर, जिथे साड्यांची भन्नाट ऑफर चालू आहे, ते पण ट्रेंडिंग साड्या आणि अफोर्डेबल प्राइसमध्ये. तर चला बघूया कोणत्या आहे त्या साड्या. तर मंडळी बघा, ही आहे सर्वात जास्त ट्रेंडिंगला चालणारी साडी. तुम्ही बघू शकता हिच्यावरती वर्क काम सुद्धा किती छान केलेलं आहे, बघू शकता. आणि एकदम सॉफ्ट अशी ही साडी आहे आणि या साडीमध्ये आपल्याकडे पूर्ण कलर अवेलेबल आहे, बघू शकता तुम्ही. बघा, वेअर केल्यावर सुद्धा किती सुंदर वाटते. एकदम नाजूक असं वर्ककाम आहे याच्यावर, जास्त काही असे बॉर्ड वगैरे नाहीये. आणि याच्यावरती आपल्या याच्यामध्ये पूर्ण कलर आहे. तर चला मी तुम्हाला कलर दाखवते. बघा, हा आहे पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा कलर. तर एवढे सर्व कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. रक्षाबंधन स्पेशल तुम्हाला या साड्यांवरती 20% डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे आणि ही ऑफर फक्त 5 ते 6 दिवसांसाठीच आहे.
तर मंडळी, ही साडीची प्राईज आहे फक्त 899 रुपये आणि डिस्काउंट देऊन ही साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त 699 रुपयाला. तुम्ही बघू शकता किती जास्त सॉफ्ट आणि एकदम अट्रॅक्टिव्ह अशी साडी आहे. तर चला आता मी तुम्हाला दुसरा कॅटलॉग दाखवते. तर बघा, ही आहे दुसरी साडी. तर बघा, हिच्यावरती पूर्ण असं नाजूक असं वर्ककाम केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण साडी एकदम छान अशी वर्ककाम केलेलं आहे. आणि कलरसुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर असा पिंक कलर आहे. आणि या कॅटलॉगमध्ये आपल्याकडे भरपूर असे कलर अवेलेबल आहे आणि तुम्ही बघू शकता ही साडी किती जास्त सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट असं हिचं फॅब्रिक आहे आणि आपल्याला यात ब्लाऊजसुद्धा डिझायनर भेटलेला आहे. बघा, एकदम छान असं वर्क काम केलेलंच ब्लाऊज आपल्याला इथे अवेलेबल झालेलं आहे. बघा किती सुंदर असं वर्क काम आहे. तर मंडळी, या साडीची प्राईज आहे फक्त 1599 रुपये, पण डिस्काउंट देऊन आणि रक्षाबंधन स्पेशल ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त 1199 रुपयाला. तर बघा किती सुंदर असं हिच्यावरती वर्क काम केलेलं आहे आणि पूर्ण साडीवरती टिकलीचं वर्क आहे, तुम्ही बघू शकता. आणि वेअर केल्यावर सुद्धा किती सुंदर वाटते.
तर बघा या कॅटलॉगमध्ये या प्रकारचे तुम्हाला मिळते जुळते कलर भेटेल, थोडेसे लाईट कलर असते या कॅटलॉगमध्ये. बघा या प्रकारे
सुद्धा खूप ट्रेंडिंगला चालू आहे. तर बघा, या पूर्ण साडीवर एकदम छान अशी टिकलीचं वर्ककाम आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण साडी अशी वर्ककामने भरलेली आहे. हे बघा, एकदम नाजूक असं वर्ककाम आहे, बघू शकता. आणि ब्लाऊज इथे खूप सिंपल भेटले आणि ब्लाऊज यात खूप सिंपल आहे, फक्त बॉर्डरला थोडंसं वर्ककाम आहे, बाकी ब्लाऊज सर्व प्लेन आहे. आणि याच्यामध्ये आपल्याकडे 3 कलर अवेलेबल आहे या प्रकारे.
तर ह्या साडीची प्राईज आहे 1199 रुपये, पण डिस्काउंट देऊन आणि रक्षाबंधन स्पेशल ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त 799 रुपयाला. तर बघा किती अट्रॅक्टिव्ह साडी आहे.
आणि
तुम्ही बघू शकता या साडीवरती किती सुंदर असं आणि एकदम नाजूक असं वर्क काम केलेलं आहे. बघा सोबतच ऑर्गन्झामध्येच बघा हे दुसरं पॅटर्न आहे आणि याच्यावरती बघा एकदम छान असे बॉर्डरला डिझाईन आहे आणि एकदम सूतसुद्धा एकदम सॉफ्ट आहे, घातल्यावर एकदम चोपून बसते. आणि बघा याचा कलरसुद्धा किती सुंदर सुंदर कलर अवेलेबल आहे. बघा ही येल्लो कलर आहे आणि याच्यामध्ये पूर्ण या प्रकारची डिझाईन येणार आहे. या साडीची प्राईज आहे फक्त 1899 रुपये, पण डिस्काउंट देऊन ही साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त 1199 रुपयाला.
तर मंडळी बघा, ही आहे आपली तिसरी साडी आणि तुम्ही बघू शकता याच्यावर वर्ककाम किती नाजूक केलेलं आहे.
आणि बघा कलरसुद्धा हिचा किती सुंदर आलेला आहे आणि तुम्ही हिचे काठंसुद्धा बघू शकता किती सुंदर असं नाजूक असं वर्क काम केलेलं आहे. आणि ही साडी पूर्ण अशी प्लेन आहे, तुम्ही बघू शकता. आणि वेअर केल्यावर सुद्धा किती सुंदर वाटती. ही साडी आपल्याला सिल्कमध्ये भेटणार आहे. बघा किती सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आपली ही साडी आहे आणि वेअर केल्यानंतर तर खूपच सुंदर दिसते, बघू शकता या प्रकारे. तर मंडळी बघा आपली ही अट्रॅक्टिव्ह आणि जास्त ट्रेंडिंगला चालणारी साडी आहे. रक्षाबंधन स्पेशल तुम्हाला ही साडी भेटणार आहे फक्त 699 रुपयाला. आणि बघा याच्यावरती ब्लाऊजसुद्धा किती सुंदर आलेला आहे. ब्लाऊज प्लेनच आहे, फक्त बॉर्डरला थोडीशी डिझाईन आहे आणि मध्ये थोडेसे डॉट्स आहे या प्रकारे.
तर या पॅटर्नमध्ये आपल्याकडे पूर्ण 12 कलर अवेलेबल आहे. तर चला आता मी तुम्हाला या साडीमधले कलर दाखवते.
या सर्व साड्यांवर तुम्हाला 15 ते 20% डिस्काउंट मिळणार आहे. तर बघा, ही आहे आपली पैठणी आणि तुम्ही बघू शकता हिच्यावर पूर्ण असं वर्क केलेलं आहे, एकदम नाजूक असं वर्क काम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि बघा, हा आहे पीस. तर बघा, हा एकदम प्रिंटेड मध्ये आपल्याला आलेला आहे, या प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही साडीचं वर्क काम बघू शकता, किती अट्रॅक्टिव्ह वर्क काम आहे. तर ही साडी तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल 15 ते 20% डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. तर लवकरात लवकर त्रिमूर्ती कलेक्शन वरती भेट द्या आणि ही साडी लवकरच बाय करा. थोड्याच दिवसांसाठी ऑफर राहिलेला आहे. तर आता मी तुम्हाला दुसरा कॅटलॉग दाखवते. तर बघा, ही एकदम सॉफ्ट अशी साडी आहे आणि बॉर्डरला या प्रकारे डायमंडचं वर्ककाम केलेलं आहे. बघा, एकदम नाजूक असं वर्ककाम केलेलं आहे आणि सूत सुद्धा एकदम सॉफ्ट आहे. तुम्ही हिला डेली यूजसाठी सुद्धा यूज करू शकता, एकदम चोपून बसते. आणि या साडीमध्ये आपल्याकडे भरपूर भरपूर असे कलर सुद्धा अवेलेबल आहे. तर आता मी तुम्हाला खोलून दाखवते ही. तर ब्लाऊज बघू शकता, थोडं विदाऊट आहे पण लाइनिंगचं ब्लाऊज आहे आणि बॉर्डरला या प्रकारे डायमंडची थोडीशी लेस आलेली आहे. फक्त 1100 रुपयाला आणि डिस्काउंट दिली तर ही साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त 900 रुपयाला. ही ऑफर फक्त काही दिवसांसाठीच आहे. आणि तुम्ही बघू शकता याच्यावर वर्क काम किती छान आणि एकदम नाजूक असं वर्क काम आहे. आणि तुम्ही बघू शकता साडी सुद्धा किती सॉफ्ट आहे. आणि या साडीत तुम्हाला भरपूर असे कलर सुद्धा भेटणार आहे.
तर आता मी तुम्हाला डोला सिल्कचा कॅटलॉग दाखवते. तर बघा, ही आहे डोला सिल्कची साडी आणि तुम्ही बघू शकता वेअर केल्यावरती अशी दिसते या टाईपमध्ये. आणि या साडीमध्ये आपल्याकडं पूर्ण कलर अवेलेबल आहे. ही तुम्ही डेली यूजसाठी सुद्धा यूज करू शकता, एकदम सॉफ्ट साडी आहे.
प्राइस आहे फक्त 700 रुपये आणि डिस्काउंट देऊन आपल्याला भेटणार आहे फक्त 599 रुपीजला. तर बघा, यात आपल्याकडे पूर्ण कलर अवेलेबल आहे. तर बघा, हा आहे पहिला कलर.
तर एवढे सर्व कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. मध्ये पॅटर्न दुसरा आहे, ही आहे डोला सिल्कमध्ये. तिची प्राइस आहे 885 आणि डिस्काउंट 20% डिस्काउंट देऊन तुम्हाला रक्षाबंधन स्पेशली भेटणार आहे फक्त 700 रुपयाला. आणि यात आपल्याकडे भरपूर भरपूर असे कलर सुद्धा अवेलेबल आहे. तर चला आता मी तुम्हाला यात कलर दाखवते. तर बघा, ग्रीन, पिंक, ब्लॅक
तर बघा आता मी तुम्हाला डेली यूजसाठी थोड्या साड्या दाखवते. तर बघा हे आहे डेली यूजसाठी एकदम परफेक्ट अशा साड्या. याची प्राईज आहे फक्त 700 रुपये आणि डिस्काउंट देऊन तुम्हाला भेटणार आहे फक्त 599 रुपयाला. आणि बघा याच्यात किती छान छान कलर इथे अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकदम सॉफ्ट असं हिचं सूत आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह साडी आहे. मंडळी, साडी म्हणजे केवळ वस्त्र नाही, ती एक ओळख आहे आणि ही ओळख खुलते Trimurti Collectionमध्ये खास तुमच्यासाठी निवडलेल्या साड्याचं नाजूक आणि आकर्षक कलेक्शन, जे दररोजच्या क्षणाला बनवते खास. तर आजच भेट द्या Trimurti Collection, Chinte Pimpalgaon, Beed road bypass. नवीन डिझाईन, परंपरेचा स्पर्श आणि आधुनिक लुक हे सर्व एकत्र फक्त Trimurti Collectionमध्ये. तर मंडळी इथेच थांबूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.